रात्रीचे 8 वाजले, तुम्हाला दिसत नसेल. मी अशी काढून ठेवलेत आणि इथे सायकल पार्क केली आहे. अजून 98 किलोमीटर pune बाकी आहे आपलं. मला असं वाटतं रात्र होणार आहे. मला आता रात्रीचा विचार करायचा आहे, मी कुठे झोपू, म्हणजे कोणत्या तरी जागा अशी चांगली जागा ठरवली पाहिजे, तिथे मला झोपता येईल. तर आता त्याचाच विचार करायचा आहे. नमस्कार भावा बहिणींनो आणि त्यांच्या मम्मी पप्पांनो, तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. त्याच जल्लोष आणि त्याच ताकदीने आपण पुन्हा एकदा चाललो आहे परत एकदा सह्याद्रीची भटकंती करायला. आणि तुम्हाला टीजरवरून तर कळलं असेल आजचं ॲडव्हेंचर काय आहे. आपण आज सायकलवरही mumbai ते pune इथपर्यंत प्रवास करणार आहे. हे माझ्यासाठी फर्स्ट टाईम आहे, तर तुम्हाला कळेलच काय काय ह्या व्हिडिओमध्ये होणार आहे. फर्स्ट टाईम टेंट नाही आहे आणि ॲक्सेसरीज नाही आहेत आणि दुसरी गोष्ट तर एनर्जी ड्रिंक येणे, हे ह्या गोष्टी असतात त्या ज्या सायकल चालवताना लागतात, त्या अजिबात नाही आहे. आणि सगळ्या गोष्टी फेस करीन मी. आणि इश्यू येणार तो चार्जिंग बिर्जिंगचा आणि राहण्याचा इश्यू येणार माझा, तो पुढे जाऊन नीट होईल मला माहिती आहे. कारण की जेव्हा जेव्हा मी सह्याद्रीमध्ये गेलो आहे किंवा कोणत्या गावात गेलो आहे तर गावकरी मदत करतात, म्हणजे जे बाहेरून पर्यटक येतात त्यांना. तर मला माहिती आहे मला राहण्याचा आणि चार्जिंगचा काही इश्यू नाही येणार. फक्त इश्यू एक येतो आहे की माझ्या बजेटचा, माझा बजेट खूपच कमी आहे. आता जेव्हा बजेटचा इश्यू येईल आणि जेव्हा पैसे संपतील माझे, तर मला ज्या रस्त्यातून आहे त्या रस्त्यातून रिटर्न यावं लागणार आहे. पण तरी पण जिथपर्यंत आपण जाऊ तिथपर्यंत बघू, कारण की कसा बजेट कमी होतं आणि तुम्हाला एक्सपिरियन्स पण मिळेल. कारण की माझा फर्स्ट टाईम आहे आणि मला ज्या अडचणी येतील त्या तुमच्यापर्यंत मी पोचवत राहीन. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण की तुमचा भाव तुमच्यासाठी एवढी मेहनत करतो आहे. फायनली तुम्ही बघू शकता आता सकाळचे 7:32 झाले आणि आपण निघालो परत एकदा सह्याद्रीची भटकंती करायला. आणि खूप महिन्यानंतर होते, तर फर्स्ट टाईम थांबा पहिला घरी बाहेर जाऊया. हो पप्पा मी येतो, मी हां हो करतो कॉल. तर आपण कुर्ल्याला आहे आणि माझ्या घरची अजून लिफ्ट येते, लिफ्ट आली. ये बापरे बाप, दरवाजा हळूच, दरवाजा बंद. अरे झिरो बघू शकता, आपली बॅग बघू शकता. या बॅगेमध्ये सगळं सामान घेतलं आहे, पण हे नाही माहीत आपण किती दिवसांसाठी चाललो आहे आज. आता खाली खाली जाऊया, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पण बघायला खूप मजा येणार आहे त्या व्हिडिओमध्ये. आणि लिफ्ट परत थांबली, चौथ्यावरती थांबले. लिफ्टचा काय प्रॉब्लेम आहे काय कळत नाही, 4वरती थांबतेच. आणि माझ्या मम्मी पप्पांची अजून पण परमिशन नव्हती की मी ही रिस्क उचलायला. आणि तुम्हाला पण कळेल की मी काय करतोय आता. आपला जाण्याचा प्लॅन कुठे आहे काय आहे ते मी तुम्हाला रस्त्यामध्ये तर सांगेन पूर्णपणे, पण किती दिवसांसाठी चाललो हे मला अजूनपर्यंत माहीत नाही, स्वतःलाच माहीत नाही. आणि कुठे चाललो फक्त एक स्पॉट ठरवला आहे, तिथे गेल्यानंतर ठरवणार कुठे जाणार आहे मी. आता 0 0 0 फुलचा सिम सिम. बापरे बाप, बापरे बाप, लिफ्ट बंद का होत रे. चालेल, आता मी आलो आहे खाली तळमजल्याला आणि आपला प्रवास होणार आहे आज पूर्णपणे सायकलने प्रवास होणार आहे. आणि सायकलवरून आज आपण भटकंती करणार आहे. आणि कुठे जाणार आहे ते तुम्हाला मी रस्त्यात सांगेन, कारण की पहिलाच खूप उशीर झाला आहे. मी निघणार होतो 2 वाजता रात्री, पण बोलतात ना ती झोप पूर्ण नाही झाली, तर झोप पूर्ण झालीच पाहिजे होती. आणि कारण की थकवा विकवा नाही लागला पाहिजे होता. आपण पहिला आता माउंट स्टँड लावू छातीवरचा आणि रस्त्यात बोलू, मी तुमच्याशी रस्त्यात बोलेन. पहिला आपण ही सायकल काढूया आणि निघूया इथून. तर ऑल सेट झालं आहे. ही माझी सायकल आहे, ही आमची बिल्डिंग आहे. आणि पहिला आपण तो नेट चालू करूया. आणि पहिला तर गाणी महत्त्वाची आहेत, कारण की आपल्याला रस्त्यात गाणी खूप सारी लागणार ना. बॅग उचलूया. लोकेशन आपल्याला टाकायचं pune, pune रेल्वे स्टेशन नाही, pune डायरेक्शन. इथून 147 किलोमीटर आहे बाईकवरून. हा पूर्ण प्रवास आपल्याला आज करायचा आहे 147 किलोमीटरचा, ते पण सायकलवरून. कसं जायचं आहे ते पण माहीत नाही.
चला जेवेल ते बघून घेऊया, निघूया आपल्या प्रवासाला. गणपती बाप्पा मोरया. बघू शकता आता आपण आहे पाम बीचला आहे आपण आणि हे नेरूळ आहे. आपण निघालेलो कुर्ल्यावरून, आता आपण आलो नेरूळला. तरी मला नेरूळला यायला प्रॉपर 1 तास गेला आहे. जर गाडीवर असतो तर मी इथे अर्ध्या तासात पोचलोच असतो आरामशीर, पण सायकलवरती आहे म्हणून 1 तास लागतो मला. आणि इथे सावली पडल्या म्हणून जरा बरं वाटतं आता. थकवा तर लागतं आहे, काही नाही, हळूहळू सवय होईल. आपण आता जाणार आहे पहिला पुण्याला आणि पुण्यावरून डिसाईड करू की आपण कोणत्या फोर्टवरती जाऊ आणि कोणत्या सह्याद्रीच्या खुशीत जाणार आपण आज. मजा तर खूप येते, पण पुढे खूप काय काय त्रास होतील. मी माझ्या बॉडीला म्हणजे प्रेशर देऊन सायकल नाही चालवणार आहे. जसं मला जमेल तसं मी सायकल चालवीन. हा पूर्ण पाम बीच बघू शकता आपण आता नेरूळला पोचलो आहे. ओ मला फक्त सर्वात मोठा फेस करायचा आहे, मी राहणार कुठे. खाण्यापिण्याचं होऊन जाईल, पण राहणार कुठे मला त्याचा मोठा इश्यू आला आहे. पण जेव्हा घराच्या बाहेर पडणार तेव्हाच तर कळेल की काय होतं आहे. जर घरी बसून राहिलो तर तेच आठवत राहणार, मी गेलो नाही फिरायला, मी का ते पाऊल नाही उचललं. जेव्हा लाईफमध्ये आपण एक रिस्क घेतो ना तेव्हाच काही ना काही आपलं चांगलं होतं. त्यामुळे लाईफमध्ये रिस्क घेतली पाहिजे आणि ती रिस्क मी आज घेतली आहे. आणि सायकलवरती 50-60 किलोमीटर तर मी असंच पार करीन, मला स्वतःवर एवढा विश्वास आहे. पण बघू आता जेव्हा मला घाट लागतील, घाट तर लागणारच मला. बघू काय होतं पुढे पुढे आणि तुम्हाला पण व्हिडिओ बघायला मिळेल काय होतं पुढे. आणि जर तुम्हाला पण सायकलवरून सह्याद्रीची भटकंती करायची असेल, जो मला होणारा त्रास आहे तो मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीन. तुम्ही तो त्रास करून घेऊ नका आणि जसं मी केलं आहे तसं तुम्ही करू नका.
फक्त बघा, म्हणजे आपल्या बॉडीवरती डिपेंड आहे आपण किती सायकल चालू शकतो. सगळ्यांचंही कॅपॅसिटी वेगळी असते की वेगवेगळ्या पद्धतीने त्यांची कॅपॅसिटी असते, ते सायकल जशी चालू शकतात. जे बोलायला गेलो तर स्टॅमिना, तर माझ्या जेवढा स्टॅमिना तेवढी मी सायकल चालवणार. नाही जमलं तर मी तिथे थांबीन त्यावेळेस, पण पाठी रिटर्न नाही जाणार. थोडा विश्रांतीसाठी आपण आता इथे बसलेलो आणि बघू शकता एक्सप्रेस वे आहे आणि कमीत कमी तरी बोलायला गेलो 50 किलोमीटर आपण पार केलं आहे. आणि म्हणजे आपल्या पाया बियाला किंवा बॉडीला त्रास देऊन आपण पुढे जाणार नाही आहे. जिथे जिथे वाटणार तिथे तिथे आपण थांबणार आहे. बघू शकता तुम्ही आता एक्सप्रेस वे चालू झाला आहे. आणि फर्स्ट तर माझ्या गोप्रोची चार्जिंग फटाफट उतरत चालली आहे. मला त्याच गोष्टीची भीती आहे. पुढे जाऊन मला पहिला गोप्रोला चार्ज करावा लागेल. तसा पॉवर बँक तर मी कॅरी केला आहे सोबत, पण तरी पण मी आता कोणत्या तरी शॉपमध्ये पहिला चार्जिंग लावीन आणि पहिला नाश्ता करून घेईन. पहिला तर नाश्ता कुठे मिळतोय मला. तर ही सायकल आहे आणि सायकलची अवस्था तुम्ही बघू शकता. फक्त या सायकलचा टायर पंक्चर नाही झाला पाहिजे, मला त्याचीच भीती आहे, कारण की पुढे जाऊन काय काय होईल आणि कारण की खूप प्रॉब्लेम मला फेस करावे लागणारच आहेत. तर बघू आता पुढचा प्रवास. आणि आता आपण निघतोय परत पुढच्या रस्त्याला, पुढे जाऊन काय काय आपल्याला फेस करावं लागतंय. तर आपण भेटू हळूहळू पुढे. शकता एकूण 124 किलोमीटर बाकी आहे आणि आता चालू झाला आहे N30 रोडचा, म्हणजे हा एक्सप्रेसवे चालू झाला आहे तिथून. आणि आता 4-5 किलोमीटर झाल्यावर मी थोडा ब्रेक घेईन, कारण की आपल्याला हळूहळू जायचं आहे, कोणत्या प्रकारची घाई नाही करायची आहे. अजून 124 किलोमीटर बाकी आहे. बाईकवरून 3 तास 12 मिनटं लागत आहेत. जर मी 50-50 किलोमीटर असं चालवत राहिलो तर मला असं वाटतंय मी पोचीन, पण जे बोलतोय ते सोपं नाही आहे, मला पण माहिती आहे. पण आपण जसं जसं आपल्याला थांबायचं मन करणार तसं थांबणार, आपल्या बॉडीला जास्त पण त्रास नाही देणार, कारण की डिपेंड आहे माझ्या स्टॅमिनावरती मी किती सायकल चालू शकतो ते. कारण की कोणत्या प्रकारचा त्रास देऊन पुढे मला त्रास नाही झाला पाहिजे माझ्या बॉडीला. त्यामुळे जसं जसं मला जमेल तसं तसं मी करत जाणार आहे. आणि फक्त बेकार असं वाटतंय ह्या वरच्या चढावाच्या रस्त्यांचं, कारण की तिथेच पाय खूप दुखत आहे चालून चालून, आणि माझ्या खांद्यावर मोठी बॅग आहे, त्यामुळे मला थोडं हे वाटतंय. आणि मला भीती वाटते या सायकलची, की सायकल कुठे रस्त्यात पंक्चर नाही झाली पाहिजे आणि काय झालं नाही पाहिजे. ती गोष्ट झाली तर मला अजून प्रॉब्लेम फेस करावे लागतील. फक्त हा उतार म्हणजे चढावाला खूप दम लागतो आहे, त्यामुळे मी जेवढं पायाला ताण नाही देत आहे, जसं जमतं आहे तसं हळूहळू आणि अशा मोठ्या गाड्या जातात इथून बाजूबाजूनी. आपल्याला कोणत्या प्रकारची घाई नाही आहे, हळूहळू जाऊ आणि पुढे पहिला गेल्यावर तर नाश्ता करू, कारण की सकाळी उठल्यानंतर आपण काही नाश्ता नव्हता केलेला, त्यामुळे पहिला नाश्ता करूया आपण. तू माझ्यावरी रात सारी हवे गोंधळाला ये. JNPT left साईडला उलवे आहे, पुढे JNPT आहे. आपल्याला जाता जाता रस्ता लोणावळा पण लागणार आहे, तेव्हा आपण तिथे पण थोडा ब्रेक घेऊ, कारण की लोणावळ्यामध्ये जाऊन आपल्याला खूप दिवस झाले आहेत तिकडे जाऊन, आणि फर्स्ट टाईम आपण लोणावळ्याला सायकलवरून चाललो आहे, तर तिकडे जाऊ जरा शील तर मारलीच पाहिजे. आता आपण इथे नाश्ता विष्टा करून झाला आहे. ह्या शॉपमध्ये आपण नाश्ता विष्टा केला. चला आता परत निघूया आपल्या डेस्टिनेशनकडे जाण्यासाठी. अरे बापरे बाप, आता जरा खाल्लंय बरं वाटतंय, पण सुस्तीसारखं वाटतंय, म्हणजे सुस्ती येते आता. आणि उन्हाचं प्रमाण पण खूप प्रचंड वाढलं आहे, त्यामुळे जरा वाटतंय अशक्त अशक्त, पण काय नाही.
अजून 100 किलोमीटर बाकी आहे, तर किती वेळ लागणार मला अजिबात माहीत नाही किती वेळ लागणार 100 किलोमीटरला. आणि त्या शॉपमध्ये माझ्या गोप्रोची चार्जिंग पण मी केली, चार्जिंग पूर्ण 12% झालेली, चार्जिंग केली आता ते बरं. एक असतं की ना, आपण जेव्हा गावी येतो ना, याला काय झालं रे बाबा, आपण जेव्हा कोणत्या पण म्हणजे गावात बिवात जातो समजा, किंवा अशा गावातच बोलू शकतो, गावात जातो त्या टायमाला सगळी माणसं, गावची माणसं सगळे नीट बोलतात बाहेरच्यांशी. मला असं वाटतं mumbai आणि गावामध्ये कम्पेअर केलं तर गावची माणसं खूप चांगली असतात. माझ्यासोबत जेव्हा जेव्हा मी लांब लांब गेलो आहे तर माझ्यासोबत असं झालं आहे, काही अडचण असेल तर गावकरी स्वतःहून मदत करतात. आणि जर हेच मला मुंबईला मला चार्जिंग बिर्जिंग करावी लागली असती तर तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही mumbai साईडून असाल तर हॉटेलवाले किती नखरे करतात. पण गावातल्यांचं माणसांचं मन एवढं मोठं असतं ना, तर लोकं कोणत्या गोष्टीला नाही बोलत नाहीत. आणि त्या काकींनी माझ्याकडून काही चार्जेस घेतले नाहीत, मी गोप्रो एवढा चार्जिंगला लावला तर. सो काय पण असो, चला पुन्हा एकदा निघाले आता डेस्टिनेशनकडे जाण्यासाठी. तर पुढे पुढे काय प्रॉब्लेम येतात, म्हणजे काय काय होतं आहे माझ्यासोबत ते तुम्हाला सांगेन. पण एवढं तर बोलू शकतो, ऊन वाढतं आहे आणि थकवा भरतो आहे. जेवढा पहिला जेवढी एनर्जी होती हळूहळू कमी होत चालली आहे, त्यामुळे थांबत थांबत चाललो आहे. हा रस्ता बघू शकता, हा एक लेफ्ट जातो. मी ह्या रस्त्याने आलो आहे ना, खूप मोठी चुकी केली आहे. हा रस्ता पूर्ण पूर्ण फिरून फिरून आणतो. जर तुम्हाला माहीत असेल, नवी mumbai टू डायरेक्ट पनवेलमध्ये आपल्याला शिरायचं आहे आणि पनवेलमधून हा रस्ता खूप जवळ आहे. हा पनवेल साईडून रस्ता आला आहे आणि हा पनवेल साईडून रस्ता आला. हा बघा, तो जो रस्ता तो समोरचा तो डायरेक्ट पनवेलमधून बाहेर निघतो. पण मी हा रस्ता मला असं वाटतं मी खूप चुकीचं केलं आहे, खूप फिरून आणलं मला, नाहीतर मी आत्ता लोणावळ्याला अर्धा तर पोचलो पण असतो मला असं वाटतं. नेक्स्ट टाईम मी पण लक्षात ठेवीन, ह्या रस्त्याने कधीच येणार नाही. जो हा लेफ्ट आहे तो पनवेलवरून येतो.
आपल्याला राईट मारायचा. हा रस्ता, समोरचा रस्ता तो पनवेलवरून येतो. मजा तर येते, पण जिथे घाट लागला तिथे कंटाळा आलाय. पूर्ण घाट चढतोय तो, चालत चालत चढतोय, बघू शकता. कारण की आपण परत तोच मार्ग निवडला JNPTचा आणि तिथं खूप सारं ऊन असतं आणि पाण्याच्या बाटली पण आता पाणी पण संपत आलं आहे. लवकरात लवकर आपल्याला कोणत्या तरी शहरात जाऊन पाणी पिणी घ्यावं लागेल. रात्रीचे 8 वाजले, तुम्हाला दिसत नसेल पण अजून.